त्याला यायचं अजून उड्या मारायचं, मारू दे इकडं आण घेऊन आण इकडं आण आणि त्या कडेला घेऊन जा इकडं इकडे इकडं आण, आण इकडं जाऊ तिकडे त्या कडेला घेऊन जा. त्याला अजून चालायच्या मुंगी आहेत पायात. बर हां आणि जा जा चौकस ने पळल पळल फास्ट बांध. लय अपदा पण होऊ देऊ नको. एकटा असल्यावरच सावधगिरीन धरत जा. हा सावकाश घ्या सावकाश. हे पाठीमागचं वासूर झाले ना बैलाच? तुम्ही झाल्यावर आला होता बाप्पा बघायला?
आंबाळीने खराब झाले त्या वेळेला झाले.
नाही, वासरू खराब होती हा.
हा वे आजारी आता बी आजारीच आहे का?
हा, आता हे 2-3 दिवस झाला आजारी.
काय झालंय?
काय ताप का काय आलाय मला डॉक्टर इंजेक्शन करून गेले.
त्याला गाईला पाजू दिलं नका मग.
नाव का म्हणून बांधून घातले त्याला 2-3 दिवस झालं. आणि त्याला कधी बांधलं नव्हतं खरं, आता बांधलाय, बांधायला लागले.
बाहेरचं दूध बाहेरचं दूध पाजा कशानंतर बाटली.